रातभरी काम करतं पापडी पर तला. आमची सासू आहे बघा कसे कुठे फिरायला गेलं.
मला ब्रेसलेट पाहिजे.
हा, मी आकाश म्हात्रे, तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी खास करून चाललो आहे शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला. तसेही भरपूर दिवस झाले, म्हणजे एक दोन महिने झाले मी गेलो नसेल शिर्डीला. आता आपला पहिले पण मंथली राऊंड व्हायचा शिर्डीचा, तर आता जरा कामाच्या मुळे जायला भेटत नाही. तर आता फॅमिली फॅमिली चाललो आहे, तर वन डे ट्रिप असणार आहे ना. आपल्या इथनं दोनशे पंचवीस किलोमीटर शिर्डी आहे. चला आता वाजल्यान किती, साडेसहा वाजल्यान, मग आपण निघू. तुम्ही बघत राहा शेवटपर्यंत आपला ब्लॉग. कुठे चालले आपण? कुठे चालले सांग?
साईचे.
साईचे चालले ना?
तू शिर्डीला येतं का नाही? नाहीस ना?
नको निशूला इथंच ठेवू आपण. हा निशू
नको नको. येतो तू शिर्डीला?
नको, याला नाही नाही याला इथंच ठेवू आपण.
ए, शिर्डीला कोण आहे?
हम्म? कोण?
सांग फक्त सांग कोण आहे शिर्डीला?
ए
तो समजतोय बर की हो व्हिडिओ घेतोय.
चला आता आपण गाडी चेंज करू. या गाडीतनं आता आपण दुसऱ्या गाडीत जाऊ. आता आपण पिंपळेश्वर पॉईंट आहो, पिंपलेश्वरवरनं आपण. चला आता आपण एक क्रेटा पेट्रोल गाडी घेतली शिर्डीला जायला. मग तिकडं सी एन जी आहे, दोन गाड्या आहेत. बघू किती लागतील पेट्रोल. <laughs> दादा ना तुम्ही मग चला आता आपण नाश्ता करूया. चालू झालेला आपला नाश्ता. दिशा असत
पावडर नाही लावली, पावडर नाही लावली तोंडाला.
हो ना.
राहू दे आता.
काय असत?
ती फ्राय बी करते ती.
हा गौरीला, गौरी आज काय डिश आहे ना? लगेच लय गौरी सांगेल. हा गौरी आज काय डिश आहे? लय गौरी पापलेट बिपलेट दाखवा ग. हा
चिट्ट्या चिट्ट्या द्यायच्या दोन्ही.
चिट्टे द्यायचे. गौरी कुठल्या आज काय रेसिपी बनवशील? बोंबील मग मुंडी तर बनवतच.
डोका काढलेल ती पहिला.
ब्लॉग बघला आणि त्यांनी सांगला अरे मुंडी बनवलेली छान, बोलतो मी घरी बनवायला घेतली ट्राय करायला, पण बोलतो तशी झाली नाही. बरं आमचा आगरी मसाला टाकायचा असतं त्यांना, तेव्हा बरं ती तशी होते. नाही ते नॉर्मल टाकलेली. त्याला बरं दादा देईल तुला मी मसाला लागला तर घेऊन जा. निशू काय खातो तू? वडापाव? हा ए मला दे, मला दे.
चला मित्रांनो, आता फायनली आपण नाश्ता विष्टा केला, आता आपण निघू, गाडीत बसू. चला आता आपण समृद्धी मार्गाचा वापर करू.
हो ना, पहिले बघायला बसत.
आता साडेनऊ वाजल्यान, किती याच्यात आपण पोहोचू बघू आता. मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपण समृद्धी महामार्गावरनं प्रवास करत आहे आणि प्लस स्पीड बघू शकता एकशे वीसचा स्पीड आहे. असं काय वाटत पण नाही का आपण एकशे वीसच्या स्पीडला चाललोय म्हणून. आता आपण पाऊण तासामध्ये सिन्नर घाटापर्यंत पोहोचलोय. आणि पहिला आपण जुन्या रस्त्यांच्या जाताना आपल्याला कमीत कमी त्या रस्त्याला पोहोचायला दोन तास लागायचं, आणि इथं पाऊण तासामध्ये आपण समृद्धी मार्गावरनं पोहोचलोय सिन्नर घाटापर्यंत. समृद्धी मार्गाचा भरपूर फायदा म्हणजे तसं. चला आता शिर्डीचा एक्झिट लागलेला आहे. आमचे भाऊजी दिसले
तो आमचे नंदू,
आता आम्हाला भेटले आमचे भाऊजी.
आम- आम्हाला भेटले आमचे बंधू आणि आमचे नंदू.
कधी गेले शिर्डीला? हा कधी गेले ते? सकाळी आलेले का? हा का? बाहेर निघा, बाहेर बाहेर निघा ना. चला चला चला. हा आम्ही शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहे.
आई घेतो तुला फोन लावतो अगरबत्ती तिथे मंदिरात मस्त.
बाहेरूनच दर्शन घ्या, आतमध्ये तर तुम्हाला दर्शन दाखवता येणार नाही मला. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तुम्ही बघू शकताय साईबाबा पालखी उड्डाण कसा गार्डन बनवण्यात आलेला आहे. साईबाबांची छायाचित्र बघू शकता किती भारी काढण्यात आलेली आहे मूर्ती. जर तुम्ही शिर्डीमध्ये येत असाल तर नक्कीच या गार्डनला व्हिजिट द्या. खूप सुंदर असा गार्डन आहे, मंदिराच्या पाठच्या साईडला आहे. साईबाबांच्या दरबाराजवळच आपण रूम घेतलाय साई सुमितला. तर आता आपण तिथे जाऊन फ्रेश बिश होऊ, मग आपण दर्शन बिर्शनाला जाऊ. सर्व गाडी पार्क केलेली आहे आपण, चला आता जाऊ. किधर आहे अभी? हा किधर आहे तू? कुठे आला सांग, सांग कुठे आला सांग. चला फ्रेश व्हा, चला पटापट. निशो जा बाबू, फ्रेश हो पटापट, निघू आपण. चला आता आपण मस्तपैकी रेडी झालो, कपडे बिपडे चेंज केला, आता मंदिरात जाऊ आपण आणि दर्शन घेऊ. मग तुम्हाला दाखवतो मंदिराच्या आजूबाजूचा परिसर, कारण की मी आतमध्ये मोबाईल तर नाही नेऊ शकत आपण. बारा वाजल्यान येतं आम्ही दर्शनाला चालल्या. बाराची आरती पण चालू झालेली आहे. चला मित्रांनो, इथे पाच रुपये मोबाईल लॉकरमध्ये ठेवू शकतो आपण. पाच रुपये घेतात एका मोबाईलचा चार्ज. आणि तुम्हाला तिथे चप्पल फ्री सेवा आहे, चप्पल तिथे ठेवायची.
मग जाऊ आपण दर्शनाला. मित्रांनो, आता आपण जो मोबाईल ठेवलेला तो घ्यायला आलो. ताई साड्या नाही जा जा, पहिल्यांदा असं झालंय ते साड्यांचं दुकान दिसले ना, साड्या नाही घेतल्या. पैसेच ना ग. मग पोर कशी बोलतोय. आता आम्ही आलो हॉटेलवरती दर्शन घेऊन. चला, साडेबारा वाजता दर्शनाला थांबलो होतो. अं, पाचशे याच्यात ना गेलो. पास काढून जर तुम्ही गेले तर दोनशे रुपयाचा पास असतं, त्याच्याने तुमचा दहा ते पंधरा मिनिटांत तुमचं दर्शन होतं. पण आम्ही लाईनीला थांबलेलो, तर आता मला झालं कमीत कमी चाळीस वेळा मी गेलो असेल, पण कधी मला एवढा टाइम नव्हता लागला, एवढा टाइम आज लागला, कारण की खाली गर्दी पण नव्हती. ते पासवाल्यांना पहिले सोडतात. जर तुम्हाला अर्जंट जायचं असेल किंवा जर फा- लवकर निघायचं असेल तर तुम्ही नक्कीच पास काढा. दहा ते पंधरा मिनिटांत पासचं दर्शन होतं ना. जर लाईनीला तुम्ही हॉलमध्ये थांबलं तर तीन साडेतीन तास लागलं मला. म्हणजे बघा, तुम्हाला जर यायचं असेल तर नक्कीच पासचा ट्राय करा. आता घरगुती उपाय चालू आहे सर्व घरगुती. आता आम्ही जेवायला बनवू, जेवायला आणले आम्ही, तो गरम करू ना, मग इथं जेवू का बाहेरच्या खाण्यापेक्षा आपण जो आणतो तो जेवा भारी असतं. कसा जो हॉटेलमधला किती दिवसाचा असतं किती दिवसाचं असतं माहीत नसतं आपल्याला. ही माझी बायको, आई यांना मामा अम्मा.
औकात में रहो.
निशू कधी तर ए निशू, पहिल्यांदा टाइम झाले आवरा दर्शनाला मला पण. आता कमीत कमी चाळीस ते एकोणचाळीस वेळे आलो असेल मी. पावसा पहिल्यांदा म्हणजे आवरा टाइम झाले मला, जाम टाइम झाला खरंच. चला आता आपण निशा फ्रेश होणार निघू. निशू मला ना देस. निशू तू कसं काय बोलत आतमध्ये यल्ल नाड लड्डू मट्टे कसं बोलत हा? बोल निशू. हा बोल बोल, लड्डू मुट्टे नाही. हम्म, हा ला, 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 ला. आता आम्ही ताज्या ताज्या भाकरी चालू आहेत आमच्या, तसं बरोबर आणलं ना आम्ही. आता आम्ही जेवू गरमागरम. इथे काय बनवले की भाकरी रेसिपी काय आहे? भाकरी.
अरे काही बी असं ते पहिले भूक लागली काही तरी
जावा जावा चला. तर गा- आमचे सासू आहे बघा कसे कुठे फिरायला गेलो का आमचे सासू आहे जाम आहे जीव असतो बघा, किती पोरीनं खायला आणले बनवून. इकडे बघा. हो ना. आता काय बोलणार चेतन भाऊजी, तुम्ही काय बोलाल?
भेटेल ते खायचं.
हा ये निशू. तर जेवायला बसले आता आम्ही. शाकटाई भाजी आहे, अजून कुठली तरी आहे, आणि आलू वडी आहे, पापड आहे, ना भाकरी आहेत. या तुम्ही जेवायला. हम्म?
गौरी आवडी पाहिजे रे तुम्ही.
हा. ए निशू जेवूया, तू जेव, चल जेव तू जेव. भरू मी पाणी पी, मा पाणी पी, चल जा बा आता भरतो जा. आणि आम्ही निघतोय. चेकआउट केला हॉटेलमधनं. हा तिला खोला. कुठं मार्केट दिसेल ना तिथं ताई थांबणार नसावल ना छोटी ताई. कुठं मार्केट दिसेल तिथं तुम्ही थांबाल नसावल.
हो, त्यांचं पोट भरणारच ना, जिथं जातील तिथं साऱ्या. आता शिर्डीला साऱ्या याचा काय संबंध आहे? हो आठवण. तू छोटी जाई तर दुकान दिसला घुसली. बघू शकता तुम्ही गार्डन, साईबाबा पालखी उड्डाण कसं करण्यात आलेलं आहे. खूप छान असं आहे. नक्कीच तुम्ही विजिट द्या शिर्डीला आल्यावरती. पाठच्या साईडलाच आहे. फोटो बिटू काढायचा असतील तर फोटो बिटू काढा तुम्ही, इथं भारी वाटते एकदम. इथं हे करण्यात आलेलं आहे, बघू शकता तुम्ही कशी पालखी दाखवण्यात आलेली आहे. बघू शकता आता आपण चाललो द्वारकामायाकडं. गर्दी काहीच नाही आता, कसं स्कूल बिल चालू झालं ना, त्याच्यामुळं जास्ती गर्दी नाही शिर्डीमध्ये. फक्त दर्शनाला तरी पण खूप वेळ लागतं. द्वारकामायाचं दर्शन घेऊ शकतो मी. आता आतमध्ये मोबाईल तर नाही घेऊ शकत आपण, जाऊन आतमध्ये घेऊन नाही जाऊ शकत, तर बाहेरूनच व्हिडिओ काढू.
मला ब्रेसलेट पाहिजे.
गॉड येतं
गॅरंटीमध्ये घेतला ना चार हजार आठशे दिले, गॅरंटी कार्ड येणार.
साईबाबाचा लॉकेट बघा किती भारी आहे.
वन टाइम एक्सचेंज आहे, प्राइस टू प्राइस. बरोबर. केव्हाही आयुष्यात कधी आले ना तर एक्सचेंज करून घ्या.
तर तुम्हाला गाडी बिडी नवीन घेतली तिची पूजा पण तुम्ही करू शकता. गेट नंबर चार जवळ घेऊन यायचा. इथं सर्व भटजी बिरजी असतात, ते गाडीची पूजा करतात. लागल्यात मग आपण निघू, थोडा थांबू आपण रस्त्यान, अर्धे रस्त्याला चाय बी पियाला. Let's go.
आलो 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 आलो, पंधरा मिनिट, पंधरा मिनिट.
किती वाजले खाली? साडेपाच वाजले ना? साडेपाच वाजले. आता आम्ही निघलो शिर्डीमधनं. आज वन डेच करायचं होतं आपल्याला. रात्री काहीतरी बारा साडे अकरा वाजेपर्यंत आपण घरी पोहोचू. अजून आपला समृद्ध महामार्ग लागला नाही. चला
शुरुआत हिंदुस्तान से हुई, जाऊंगा मैं हॉलीवुड, ये तो मैं बता रहा हूँ, पर ऐसी ऐसी चीजें करूंगा जो किसी ने नहीं सोची।
चला आता आपण चाय बी पिऊ. मस्त एक कसारा घाट उतरलो आताच. ते चल आपण रस्त्याला चाय पाणी नाश्ता करू ना, मग थोडे टायमान आपल्याला ब्लॉग एंड करायचा. भरपूर दिवस झाला वैतागलो फिरून फिरून. आता घरी गेल्यावर आपण ब्लॉग एंड करू. चाय पिऊ पहिला, जाम थकलोय.
हे तर आम्ही घालवलं विषय हिने घेऊन घेतला आमच्या.
नमस्कार मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला? नक्कीच आवडला असेल. तुम्ही देखील साईबाबाच्या भेटीला नक्कीच शिर्डीला जावा आणि समृद्धी मार्गाचा वापर करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला गाईज, बाय बाय.